महायुतीचा जाहीरनामा उद्या दुपारी 12 वाजता होणार प्रसिद्ध. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत सादर होणार जाहीरनामा. मीरा भाईंदरमध्ये युती नसतानाही महायुतीचे बॅनर. सरनाईकांकडून मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी झळकले बॅनर. बॅनरबाजीमुळे नागरिकांमध्ये युतीबाबत संभ्रम. महापालिका निवडणुकीच्या प्रचारामध्ये बीडच्या परळीमध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, MIM एकत्र, भाजपनं केला स्वतंत्र गट. पुण्यातील सर्व गुंडांना सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा दावा. राज ठाकरेंचा वाढवणजवळ विमानतळ बांधण्यास विरोध. नवी मुंबई आणि वाढवणला विमानतळ बांधणं म्हणजे मुंबई विमानतळाची जागा अदानींच्या घशात घालण्यासाठी रचलेला डाव, राज ठाकरेंचा दावा. उद्धव ठाकरेंनी केला मुलाखतीदरम्यान भाजपबद्दल मोठा दावा. एक दिवस भाजपचा पत्त्यांचा बंगला कोसळणार, वर्तवलं भाकीत. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, बँक खात्यामध्ये जमा होणार 3000 रुपये. देवाभाऊंकडून लाडक्या बहिणींना मिळणार मकर संक्रांतीची खास भेट. अस्तित्व टिकवण्याचा ठाकरे बंधूंचा प्रयत्न, प्रकाश महाजन यांची ठाकरे बंधूंवर जोरदार टीका. मुंबईचा मोहम्मद लँड होऊ द्यायचं नसेल तर महायुतीचा I love Mahadev बोलणारा महापौर हवा, निलेश राणेंचा उद्धव ठाकरेंना टोला. आमच्या नादी लागू नका एकेरी उल्लेख करीत भाजपच्या महेश लांडगेंकडून अजित पवारांना इशारा. अजित पवारांनी महेश लांडगेंचा भ्रष्टाचाराचा आका असा केला होता उल्लेख.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.